हॅलो सृष्टी, कोणती लाईव्ह 1 वाजता बंद केलीस रात्रीच्या?
कोणची चालू झाली की माझ्या उरावर ठेवून घेतात तो चालू.
तुझ्याकडे कशा लाईव्ह चालू? माझीच होईल.
ती उशाला तुझी होती. मदरबोर्ड कुठं कुठं होती माहीत आहे? दोघीच्या खाली पायापाशी.
माझ्याजवळून कुठं
तुझी लाईव्ह, माझी लाईव्ह रात्री 1 वाजता बंद झाली आहे.
तू बंद केलीस का? इथं अजून एकदा जाऊन चालू केलतीस, अजून एकदा जाऊन चालू केलीस का तू?
हा
तू बघ माग,
त्या बघ सृष्टी, आई म्हणलेली आणखी एक वेळा चालू केली म्हणून मी पैसे संपन्नीत म्हणून, पैसे संपन्नीत म्हणून.
तू इथून उठून जात जाताच केलीस, एक व्हिडिओ सोडून करते म्हणलीस पुन्हा ती राहिली आहे.
सृष्टी आजचा व्हिडिओ कवा तर पूर्ण बघून कमेंट कर मला. हा म्हणजे कमेंट राहिले की छान वाटतंय सृष्टीची कमेंट. काय म्हणलीस? 3:35 ला बंद केली सांगू तरी तू लाईव्ह म्हण. आई उठल ती सृष्टी.
तूच म्हणलीस की झोपेत कुई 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 आवाज आला
कुई कुई करून मी बंद केली. सृष्टी झोप लागून गेलेली होती. 3:35 ला बंद केली म्हणून लाईव्ह.
तो म्हणलं
तू का करायला लागलीस मा त्या वेळेला?
हा ना, 3:45 बोलाल ते,
3:45 बोलाल ते. तिने पिक्चर बघते.
3:45 बोला आणि तुला म्हणलं नाही का हे काय ग हे बघ बरं झोपेत कुक म्हणाले हे काय की बंद केलं उजाड बोलाले, उजाड दिसला तर काय पण काही देऊ नाही आता.
तोंडाला हात ठेवून हसलायली 3:35 ला जाईल. अरे देवा, कोणती लाईव्ह चालू होती हे माहित नाही.
कोणची होती की
कोणी लोक होते की सृष्टी मग लाईव्हला?
बंद केलीस तो ठेवून झोपी गेलीस, इथून जाऊन खुल्ला केलीस, मला म्हणलीस बंद कर म्हणून, मी केली बंद.
मी महादेव दादा होतो काल लाईव्हला तुझ्या.
रात्रीच्या उगाच उगं तिथं जाते
अरे रे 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 देवा देवा, मग महादेव दादा सोबत बोललीस. देवा देवा
बघ
देवा, thank you Srushti, thank you thank you thank you. बापरे कसं होईल सृष्टी,
झोपी जाताना चालू केली,
असं करावं बघ माणसानं.
झोपताना चालू केली,
वा वा वा, मग आता कसं होईल म्हणून लागलो मी.
काहीच होईना.
होय सृष्टी,
आणि हे रद्दी पेपर भर राहिला होता हे बघ बरं,
हां बरं राहते काही होईना. होय सृष्टी कसं होईल? काय होतं ते होय
पण ही माणसं कसली होती यार.
काही होईना, काय होतं जर एक दिवसासाठी.
बघ
हा, हे चांगलेच आहेत सगळे राजकारणी नेते आहेत सगळे.
हे पोर होतं त्याला काढून टाकली बाहेर.
येस उगाच चांगलेच आहेत, म्हणजे हे दिलेले आहेत गटाकडून निषेध केलेले लोक आहेत कोणाचं बी. त्याच्यामध्ये तसले राहिना ते पानच एक वेगळं बनणार पहिल्याच्यासारखं राहायला गेले आता.
हा
त्याचं पान वेगळं, ह्याचं पान वेगळं झाले. काय म्हणलीस? मी काल मॅसेज पण कर होती तुले, पण तू ऑफलाईन ऑफिस लाईन होती. ए झोपी गेल्यावर कशाचं ऑफलाईन आणि बिफलाईन? झोप गेली होती रात्री, झोपली झोपल्यावर कशाला ध्यान? बोल सृष्टीला.
झोपत्या सृष्टी, झोपे जायच्या समोर नको म्हणजे अजून एक वेळा चालू केली आहे, चालू केली आहे तर ते तिथंच राहून गेले तसंच. बघ पाप ती नसतं उगं ध्यान देते का आहे तुला ध्यान राहीना.
ये की बोल, सृष्टी बोलला बघ.
बोलला रे, बोल बोल सृष्टी, बोल बोल.
का बोला नको म्हणजे चालू केलीस तू जायच्या समोर.
बघ की ग सृष्टी, मला ध्यान नाही. बघ की मी काल मॅसेज पण काय का मॅसेज मग तुझं बघू बरं.
बरं तिने ध्यान तर तिथे तुझे.
देवा, मला तर पत्ता बी ध्यान नाही.
युट्यूबवाला सुद्धा म्हणत असेल येडी आहे.
सृष्टी, किती पैसे गेले असतील माझे? आई म्हणून हसलाय.
किती बी जात्यात म्हणून टिकणार. रात्री कस का होती की जाणू तुझे पैसे?
रात्री बॅलेन्स उरून बसलंय, काय करू माया म्हणली हो तर असलं काम बघ. बघितलीस की असं होतंय बघ.
आज कुठे भेगीच पार होती तिने.
आज कुठं लवकरच पैसे. आज व्हिडिओ बी सोडली हो सृष्टी.
आणि कसं होतं
तो सगळं हे काय
आणि कागदावर लई मोठं लिहिली मला.
काय आकृती काय करते?
असं धन्यानं असं नको आणू, हे घेऊन ये. नको नको, लई गरम आहे, अति गरम आहे, हैराण होतीस तू. तसलं काम करणे बघ. कर म्हणलीस मला आणू चालू तुला म्हणलं.
मला आई 3:45ला आणू काय ग बंद करा म्हणले.
आणि काय रे कूक म्हणाले सगळं उजेड बंदच व्हायला गेले. ह्याला बघ बरं ह्याला म्हणलं.
ह्याला जरा बघ बरं म्हणली आई.
मला चेव, मी कॅल्शियमची गोळी खाते, मला झोप राहते, कस का चेवली आहे की. आणि एक काय की दोघाच्या पायथ्यात गेले,
नाही केलं मेसेज. बरं बरं बरं.
दोघाच्या पायथ्यात गेले म्हणून एक फोन.
बघ सृष्टी, माझ्या आईच्या दोघाच्या पायामध्ये एक मोबाईल पडून होतं म्हण. आईचं मोबाईल, माझं मोबाईल कुठं की विजाचा मोबाईल असं छातीवर ठेवून घेऊन झोपी गेला. असं राहा बघ माणूस झोपीमध्ये. काय काय केलं असन.
आणि मग बीजाचं मिशीन कडल्या भागाला गेली, तिथं उशाला ठेवून घेतल्या आणि ती आता दोघांच्या पायामध्ये पडले.
<laughs> गुगल ऍप ओपन झालं होतं तुमच्या लाईव्हला. बोट गुगल ऍप ओपन झालं.
पागल डोसक्याची.
पैसे सगळे कल्याण झाले, कल्याण.
देवा. कसं व्हावं देवा सृष्टी. युट्यूब बी म्हणलं असेल येडी कंडाळ लोक कसले असतील येडे. उगं रासळ ठेवल्यात चालू म्हणता याय ना तू काय म्हण.
हा.
होय आई तू काय म्हण.
पैसे जात्यात, हिला काय बुद्धी नाही म्हणलं.
किती पैसे 3:30 3:45 पर्यंत किती पैसे वडला असेल?
दुसरं काय नाही, तुझंच चालू होतं ते मदरबोर्ड, ते उगा पैसे चालू होते आणि ह्याच्यात काय तर चित्र चालले.
त्याच्यात लाईव्ह चालल्यावर आता कशाला पैसे ताई ना ताई.
हा, आणि पुरा दोन तीन
3:30 3:45 पर्यंत.
आणि पुरी होत्यात नाही त्या माणसाला.
मी बोल होती महादेव दादा अनुताई झोपली आहे. महादेव दादा सांगितले म्हणून अनुताई झोपी गेली आता, तिने लवकर उठणार म्हणली आहे म्हण. सृष्टी तसं सृष्टी लाईव्ह चालू असलं की तुला माझ्याकडून फ्री आहे, तू सरळ फोन लावत जा मला.
मिस कॉल मारा.
काल लाईव्ह व्ह्यू 344 आल्यात पण त्या वेळेला मी बंद केल्या. 344 लोक होते, 344 लोक होते म्हण रात्रीला.
लोक बी येडेच आहेत.
येडे आहेत सृष्टी. मला तसं झोप लागली आणि फोन लावत जा माय, मॅसेज करू नको मला, मॅसेज मधले कळणार ते. तू फोन लावलीस की मला बेल लय भारी सृष्टी पडल्यावर मला चेव येईना.
नाही भारी झोपती आई ना.
काल लाईव्ह व्ह्यू 344 होते म्हण.
आणि मग का होते ना झोपता पुन्हा का होते काही कळलं का?
कळते कळते लाईव्ह बघतो. देवा देवा.
असं दिवसभर ढोरासारखं काम केल्यावर कशाला झोप येणार? बसाय म्हणून वेळच.
हम्म.
जेवाय झालं की भांडे, भांडे झाले की धुणं, धुणं झाले की हे. आता तेवढे दोघं जेवून गेले, आम्हाला जेवाय मिळालं नाही.
त्यांनी दोघं जेवून गेले सृष्टी, आम्ही अजून जेवल नाही. काय म्हणलायस? नको अनुताई, मी रात्री कोणा कॉल कर नाही, मला कर की. नको का बरं? मला हळू व्हॉट्सअप वरून हळू मिस कॉल मार, म्हणजे मी फोन तर कोणाचा आले म्हणून मी तुला लावते. कस का सृष्टी फोन कस का केलीस म्हणून. एवढा तर कर माय.
सृष्टी मुलगा थोडस आहे.
मुलगा थोडस आहेस तू, पोरगा आहेस का सांग मला. होय.
ते बी मला ठेवाले का नो, ते व्हिडिओ चालला गुणगुण गुणगुण ऐकू आले मला कशाचं तर उजेड मग मला बंदच होईना गेले. तर मी तुला म्हणलं, अनु हे काय आहे का म्हणून बंद.
तू कसं चेवी रे आई म्हण, पोरगा आहेस का म्हणजे? <laughs> खरं बी तू पोरगा आहेस का? सिस्टर आहेस की नाही? हळू फक्त मिसकाल मारून सोडून टाकायचं सृष्टी, बंद करायचं. मला कोणाचा फोन आलाय, माय सृष्टीचा आलाय म्हणून मी पटकन जाऊन लाईव्ह बघते. ओके अनुताई म्हण. <laughs> माय असं कसं झालंय की सृष्टी.
अनु, तू इथं बंद केलीस बघ. अजून पैसे आहेत म्हणून उगाच चालू केलीस, करत नव्हतीस तर काय होत नव्हतं. तू अजून पैसे आहेत मी करणार आहो चालू, म्हणजे चालू करून जाऊन झोपली.
अजून बॅलन्स आहे वाटलंय सृष्टी, बॅलन्स होतं म्हणून चालू केले.
चालू करून जाऊन झोपल्यावर तिथं काय आहे?
असं होतंय बघ.
तू मला म्हणला होतीस बघ तू.
आई बंद केलीस का तू लाईव्ह म्हण.
ते तुला
आई बंद केली आहे लाईव्ह 3:35 ला पाटला म्हण. मला म्हणली आहे काय चाललं रे तुझ्या मोबाईल मध्ये बघ बरं म्हणली आहे. असं असं करून बंद केली आई तेव्हा.
तुला म्हणले नाही मी सकाळ आणू अनु तुझी मोबाईल चालू होती बघ.
चालू होती म्हणली आई.
पण दिमागात येईना गेले मग लाईव्ह चालू आहे.
हो 3:35 बंद केली आहे लाईव्ह म्हण, लाईव्ह बंद झाली आहे म्हण 3:35 ला.
मग मी तुला म्हणलो बी अनु हे काय आहे अनु, सकाळ म्हणले की म्हणले नीट म्हणाली काय म्हणला झोपेतले ध्यान नव्हती बाई की तुला.
म्हणलीस आई. नाही आहे ते तर हाय आहे. ते म्हणली आई सृष्टीला म्हणली आई कस का वाजला ले? हा 3:35 वर आलते का की बघ सृष्टी. आई का म्हणली आहे हे लाईव्ह स्ट्रीम बंद कर म्हणली आहे, त्याच्यामध्ये बंद आहे हे का का आहे बंद कर म्हणलीस बघ.
आणि मग बंद केल्यावरच खूप म्हणले.
खूप म्हणलंय पण ते दिमाग तेवढं आपलं तेज राहाय. हे लाईव्हच होती मी बंदच केली हो म्हणून का बंद कर म्हणली शेत दिमागात राहा.
आणि तू त्या घरात 11:30ला 11:15ला गेला, उगाच्या उगा चालू केली स्वामी ते.
आई पण हे का चाललं हे तुला बी माहित नाही.
मला बी कळना गेले का चालला नाही ते, झोप आली.
पण का बंद कर म्हणलं हे बी कळणार.
ते अनु उजेड होत ग, उजेड होत.
हे का आहे ग बंद कर म्हणले?
आणि उजेड होत पण माणसं दिसला ते तेवढं.
गुगल चालू झालंय म्हणा हे सृष्टी.
मग ते माणसं दिसलेले चित्र आणि ते फोन कुठं आहे माहित आहे? दोघीच्या लई जवळ गेले, खाली आहे कोपराई जवळ आहे. आणि एक मदरबोर्ड कुठे गेले माहित आहे?
हसलं जे सृष्टी.
माझ्या पुरं गुडघ्यापाशी खाली तुझ्या माझ्या ते
तेच म्हणलं ये सृष्टी मोबाईलच चाललेला ताईच्या घरात म्हणा ये.
उशाला ठेवून घेतलं. आणि कनपटीला भीतीकडे आहे ती खुडी.
हा बघ सृष्टी, आम्ही काय करता, मोठ्या हालमध्ये हाल आहे की नाही आमचं, तिथं मस्त खाली आतरण टाकतो आणि आतरण टाकून पडताव सृष्टी, एकाच्या बाजूला एक, एकाच्या बाजूला एक.
ती जवळ ठेवून घेईना, मी उचलून फेकून द्यायचं म्हणून. ती विजया जवळ ठेवून घेईना.
हा, विजय काय करते, मी उचलून मोबाईल फेकून द्यायचं झोपीमध्ये म्हणून त्यांना आमच्याकडे ढकलून टाकते मोबाईल सृष्टी.
मी झोपी.
ते तीन मोबाईल, आईचं, माझं, विजयचं, दादा देणार त्याचं फोन. आमचे तिन्ही मोबाईल रासोळ पायात कवा राहत्यात, पोटावर कवा राहत्यात, पाठीवर कवा.
का करणार ते पोटावर ठेवून घेईना.
दादा म्हणल्यात कवा की 2 वाजता गोळी खाताळा दादा म्हणाल्यात, पण पाठ रात्री 2 वाजता पाय वडलाले त्याचे पाय दुखलाल ते म्हणून गोळी खाऊ लागली ती सृष्टी. तर म्हणल्यात मग तुझी आई काय की रात्री पोटावर फोन चालू ठेवून घेऊन झोपल ती म्हणल्यात.
अगं आम्ही सुरू ते पैसे वाचला आणि पैसे वाचले आणि निष्ठा बघता तुम्ही पैसे.
विजय ब्रो म्हणून असं कराय. सृष्टी, रात्रीच्या 11 ते वाजले, पैसे आमचं बॅलन्स संपणार गेलं तर आई बघते थोडं मोबाईल. काय बाबा विजय ब्रो, तुझा बरणी झोपीत उठून मोबाईल असं धोंडा हिबाळून फेकून दिले आणि देते सृष्टी कुणीकडे बी फिर म्हणे.
आई झोपीत उठून बसून सनी कुठं बी असं उडी माराय तयार राहते तुडवायचं म्हणून टाकले.
डोळे झाकून उठून हिंडायला सुरू करते सृष्टी, दरवाजा काढतोय काढते म्हणून त्याला हे झोपतोस का कसं म्हणत तर गप झोपतोय उगं.
ते फोन जवळ ठेवून घेईना कधी.
फोन हिबाळून आम्हाला हाणलं बिंडलं डोक्यात आमच्या तर काय करा सृष्टी, खट्ट म्हणे झोपीतले आम्ही बिन त्यानं बी.
आणि त्याच्यात क्लिअर पैसे संपित आहे आणि स्विच ऑफ करून देते, फ्लॅट मोड करून देते.
त्यांना त्यांना कंप्लीट पैसे पूर्ण संपून टाकून स्विच ऑफ करून देऊन टाकते फोन आम्हाला. त्याच्या ऑफिसचे बी फोन येतात की कोणाचे बी येऊन येऊन.
फ्लॅट मोड का होईना करते ते आखरीला पैसा पुरा संपिते.
हा.
तुझे लाईव्ह लावून घे.
किती घासते, किती घासतीस त्याला.
अनु तुझी लाईव्ह लावतोय काय?
सृष्टी बंद करते मग, 3 झाले वॉचिंग. Thank you सृष्टी सांगितल्याबद्दल. Thank you, thank you. अजून चालू करते हो. हा ओके अनुताई, आई बाय. जेवलीस का नाही? जेव.
कसं माझ्या बाजूला.
जेवलीस का नाही? नाही जेव आता, किती उशीर उपाशी राहतीस? अजून नाही म्हणलं, जेव जेव आता.